गाव अगदी सुखी आनंदात सगळे सण साजरे करत, कसली हाव नसलेलं आणि गोड असलेलं गाव होतं.
हं.
पण अचानक आमच्या गावात धरण झालं आणि आमच्या सगळ्या जमिनी धरणात गेल्या.
हं.
जमिनी धरणात गेल्यानंतर त्या जमिनी मिळणार, तिथं दुसरीकडे जाणार, मग जमीन करणार आणि सगळे विस्थापित झालं गाव. अशा परिस्थितीत आम्हाला पाटबंधारे खात्यात मला वॉचमनची नोकरी मिळाली.
हो, ते आम्ही ऐकून आहोत.
आणि त्या काळात 10वीपर्यंत मी 7वीलाच मावशीकडे गेलो शाळेला, 8वीला, 8वी 9वी 10वी मावशीकडं आणि बहिणीकडे शाळा केली. नंतर D.Ed केलं. कॉलेजला आलो तेव्हा मला नोकरी मिळाली पाटबंधारे खात्यात वॉचमनची. तेव्हा माझा एक मित्र म्हटला, अरे तू ॲडमिशन तर घे, पास व्हायचं नाही व्हायचं ग्रॅज्युएशन नंतर बघ, तू ॲडमिशन तर घे. असं करून मी ते ॲडमिशन घेतलं. मग त्या वयात व्हॉलीबॉल खेळणं, एकांकित काम करणं असं होतं. आणि त्या काळात सुनील कुलकर्णी भेटले आणि आमच्या कॉलेजच्या मराठीचे प्राध्यापक होते, त्यांच्याकडे मला एक अभिनय साधना नावाचं पुस्तक भेटलं आणि ते पुस्तक वाचलं आणि मी एकदम झपाटून गेलो. आणि मग वाटलं की ॲक्टर व्हायला पाहिजे, कारण तमाशे बघायचो, कीर्तनं, भारुडं, भजनं, त्याच्यात आपल्याला आवड असायची, ऐकायला बरं वाटायचं. पण ॲक्टर व्हावंसं वाटलं त्या पुस्तकामुळं आणि सुनील कुलकर्णींच्यामुळं.
हं. हं.
आणि ते खूप मनाला लावून घेतले मी. आणि मग त्याच्या खूप नोट्स काढल्या वगैरे वगैरे. कधीतरी आपल्याला होईल, पण ठरवल्यानंतर 22 वर्षानंतर मी आज पडद्यावरती आलो, मोठ्या पडद्यावरती.
हो. <chuckles>
पण 22 वर्षाचा काळ स्वतःला स्टेडी ठेवणं, स्वतःला पेटतं ठेवणं, स्वतःला महत्त्वाकांक्षी राखणं हा खरा पार्ट होता. मी ठरवायचं होईल नाही तर नाही होईल, पण आपल्याला हेच व्हायचं आहे. तर एक दिवस गेला, असं ते झालं.
हं, हं, हं.
आणि असं म्हणता येईल की well begun is half done आणि hasty climbers have sudden fall, असं एक दोन गोष्टी बाळगल्या होत्या मनात, की चांगली सुरुवात करायची, गडबड करायची नाही, कधीच घाई करायची नाही, शांतपणे करायचं. एक दिवस काय होईल नाही तर नाही होईल. बँकेत लागलो होतो, मग मी 17 वर्ष बँकेत काम केलं. अशा पद्धतीनं मग ते पहिलं एकांकिका सक्सेस झाली, मग पहिलं नाटक सक्सेस झालं, मग पहिलं मराठी फिल्म सक्सेस झाली, मग Telugu film, Hindi film, Tamil film, असं ते well begun is half done जे म्हणत गेलो ते प्रॅक्टिकली मला आयुष्यात घडलं.
हं.
आणि ह्याच काळात कधीतरी कधी काळी मला घरात काहीतरी असं भांडणं होतात ना, किंवा लहानपणी मी झाडं तोडली, डोंगरात झाडं तोडायला जायचो. आमच्या गावी 81ला लाईट आली, झाडं तोडायला जायचो तर मला आठवतं कुऱ्हाडींना झाड म्हणलं की झाड असं थर्र करताना मी नेहमी बघायचो.
हं.
आता एक ठोका मारला की तेव्हा थर्र, आणि हे जास्त गंमत होती. तेव्हा काय रेग्युलर आम्ही झाडं तोडून आणायचो, तेव्हा काय गॅस वगैरे काय नव्हते ना.
हां. हं, हं.
डोंगरातनं उन्हाळ्यात झाडं तोडून आणायची, पावसाळा 4 महिन्याचा आमच्याकडे महाबळेश्वर साईडला पावसाळा खूप, मग ती लाकडं जाळून माळ्यावरनं काढून आयुष्य काढायचं असं होतं.
हो.
हे मी झाडाला ओढताना, झाडाला तोडताना, झाडाचं त्याला तो परत मोठं झाड परत तोडतात, बारीक करतात, फाळ्या करतात, फाळ्या रचून ठेवतात, गाठी फोडतात वगैरे, हे सगळं करत असताना ते सगळं माझं ऑब्झर्व होत होतं वाटतं.
तोडतात, हां.
आणि कधी काळी मला असं काहीतरी लिहावंसं वाटलं होतं आणि मी एका मित्राला म्हटलं मला रजिस्टर दे ना, मला काहीतरी लिहायचं आहे. तर एक दिवशी रात्री मी एक कविता लिहिली होती, झाडाला खाट खाट थर थर खाट खाट थर थर धडाम धड शिक, शिक, त्याला ओढून नेलं, मग खाट खाट परत त्याला फोडलं, मग त्याला चुलीत घातलं, मग ते जळलं, मग त्याची राख झाली, परत तो उकिरड्यात टाकली. असा तो प्रवास लिहिला होता. आणि मग परत काहीतरी 5-6 महिन्यानंतर ते तुम्हार नावाचं नाटक लिहिलं. त्याच्यात पण असं लिहिलं की मनुष्य जातीनंच झाड तोडलं तेव्हा तो घर बांधले, तोपर्यंत प्राणी होता.
हं.
ज्या दिवशी शेती करायला लागला त्या दिवशी त्यानं झाडं तोडली. आणि हजारो वर्षाचा पिरियड होत गेला, त्याच्यात माणसाला महत्त्वाकांक्षी म्हणजे त्याला पॉवरफुल व्हायचं आहे, त्याला पैसा, गाड्या, बंगला, सेक्स असेल, मनी असेल, आनंद, चंगळवादाचं जे म्हणून सगळं करायचं ते तो करतोय, त्याचं समाधान कुठे नाही.
हं.
आत्ता अशी अवस्था आली की आता त्याला घर पाडायला लागेल आणि झाड लावायला लागेल, ह्या कंडिशनला माणूस आहे, असं मी ते एक लिहिलं होतं.
हं.
ते करत असताना पण मी काही विचार करत नव्हतो की मला झाडाचं काही काम करायचं आहे. मी आपलं असंच मित्राच्या फार्म हाऊसवर गेलो, इकडे गेलो की झाड घेऊन जायचो आणि त्याला सांगायचं इथं लावायचं वगैरे. करता करता आम्ही दिवडीला गेलो होतो. एक माणूस मित्र होता माझा, तर आम्ही रात्री असं भेळ त्याच्याकडे स्पेशल मिळते म्हणून भेळ खायला गेलो होतो.
हं.
तर तो सांगत होता इथली भेळ स्पेशल आहे, आमचं लग्नाचा हॉल आहे. अरे हा हॉल आहे ना आता 400 करोडचा झाला, माहिती आहे तुला? त्याला होते शुगर. मी म्हणलं आहे ती शुगर सांभाळ, आधी घेऊन जाणार आहेत का 400 करोड बरोबर? लगे एवढा दुष्काळ पडला आहे तर काय झालं वगैरे. म्हणलं चल आपण काहीतरी काम करू. असं करून मग आम्ही दुष्काळाचं गाव शोधली, तिकडे गेलो.
हं.
तिथं 12 वाजता सभा घेतली, ती घेतली अशी उन्हात, ह्याला शुगर, ह्याला चक्कर येते, आम्ही म्हणतो या गावात काहीतरी करावं. आणि मग विचारलं, माझं भाषण आलं तेव्हा मी म्हटलं की ही उन्हात सभा का घेतली तुम्ही, म्हणजे इथं झाडं नाहीत का? तर म्हणजे नाहीत झाडं. एका म्हाताऱ्या माणसाला उठवलं, म्हटलं काय झालं, इथली झाडं कुठे गेले? काय आता आमच्या लहानपणी खूप होतं जंगल इथं, पण त्या लोकांनी तोडली, सगळे जाळून टाकले. तिथं मला क्लिक झालं की आपण असं करूया, ह्या गावात काम करायचं तर त्यांना म्हटलं प्रत्येकी 5 झाडं लावा, किती लोकसंख्या आहे एवढी, मग एवढी झाडं आम्ही मागवतो. मी लगेच हैदराबादला फोन करून आम्ही ट्रक 2-3 ट्रक मागवले. त्यांना म्हणलं ही सगळी झाडं लावा, मग आम्ही ह्या गावात काम करू. अशा पद्धतीने त्याची झाडाची सुरुवात झाली, अभिनयाची सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
मला 4 मोठ्या बहिणी, एक मोठा भाऊ. ते म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आणि मी बरोबरचा.
हं, हं, हं.
त्यांची लग्न झालेली, मोठा भाऊ बॉम्बेला असला, मी आईवडील, आम्ही शेती, लहानपण सगळं तसंच गेलं. सणासुदीला सगळे यायचे. लहानपणी मोठा भाऊ होता.
एकदम साधं खेडेगाव, म्हणजे शहर बघण्याचा प्रश्नच नाही. सातवीला परीक्षेला आम्हाला सातारला जावं लागलं म्हणून आम्ही सातवीला गेलो आणि असं लहानपण आनंदात गेलं. निस्वार्थी माणसांच्यात गेलं. गाव एक फॅमिली असल्यासारखं गेलं. आता जेव्हा मागं वळून बघतो तेव्हा आपल्याला उगाच वाटतं की आपण एवढे करोड झाले आपल्याकडे, एवढ्या गाड्या झाल्या, पण खरंच तिथं श्रीमंती होती. म्हणजे आता आमचा स्विमिंग पूल एवढा आहे, आमचं जिम एवढं आहे, असं वाटतं की तिकडं आमच्या गावात 5 विहिरी होत्या आणि 4 तलाव होते आणि 2 नद्या होत्या, त्यात पोहायला जायचं, हे आमचं वैभवच होतं ना.
येस.
तिथं आम्ही आंबे, गुरं, म्हशी, दूध सगळं स्वच्छ. आता इथं ना तुम्हाला एक 500 रुपये लिटर दूध घेतलं तरी ते चांगलं मिळत नाही आणि 100 रुपयाची भाजी 500 रुपयाला घेतली तरी ती केमिकलचीच मिळते आणि हवा चांगली नाही, काय नाही.
हं.
अशा पद्धतीत विकास झाला आहे. एकंदरीत मागेच आपण खूप विकसित होतो, पण आपल्याला ते कळत नव्हतं. म्हणजे मला आता नेहमी वाटतं की शहरं दरिद्री आहेत पण त्यांना दारिद्र्य कळत नाही आणि खेड्यांना श्रीमंती येते त्यांना श्रीमंती कळत नाही. आता परत वाटतं की खेड्यात जाऊन राहिलं पाहिजे, तिथल्या डोंगरात, तिथल्या रानात एखादं गाई गुरं असं जगणंच खरं जगणं आहे. इकडचं जगणं काय खरं नाही. म्हणजे वडील खूप देव माणूस होता असा की आमच्या आईवडिलांना म्हणजे आमची शेती करायचो ना, तर जेव्हा आम्ही शेती करत होतो, वडील सगळे शेती करायच्या, नंतर वाटण्या झाल्या, तर आता इथं भावाचे भुईमुग आणि इथं आमचा भुईमुग, पण इकडचा ढाळा उपटला एक तरी आमच्या वडिलांना आवडलं नाही ते, इतकं बारकावं आणि त्यांना आवडायचं नाही खोटेपणा.
हं. हं, हं, हं. हं.
मी अभिनय साधना आणि भूमिका शिल्प ह्या पुस्तकांमध्ये भूमिका कशी वटवावी, त्याचं ऑब्झर्वेशन, त्याचं कॉन्सन्ट्रेशन, त्याचे काय ग्राफ असतील, संवेदनशीलता असेल, हे त्याचा इतका अभ्यास केला होता की एखादा रोल ते असतं ना की ग्रेसचा आहे ना, ग्रेस कवी म्हणतात की 10 गोष्टी आवडणाऱ्या असतात तरी पण काळजाला भेटणारी एखादीच असते ना, तसं आपल्याला ते काळजाला भेटणारा आत भेटणाराच व्हायचं होतं कलाकार, ते असं वरवरचं करायचंच नाही, ते म्हणजे डेप्थलाच गेलं पाहिजे.
हं. एखादीच असते.
तर तशा अर्थानं मग मी ते रोल करत गेलो, ते रोल लोकांना खूप भेटले, लोकांना आवडले.
आवडले.
आणि खरेपणाची शेवटी कुठेही गेले तरी पैशाची ताकद कमी असते, खरेपणाची ताकद जास्त असते आणि कदाचित त्याला वेळ लागतो.
जास्त असते.